तुम्हाला जर कोर्टामार्फत कोर्टाची समन्स किंवा नोटीस जर आला असेल आणि ते नोटीस किंवा समन्स जर तुम्ही स्वीकारलं नाही, घेण्यास नकार दिला तर त्याचा केसवर काय परिणाम होऊ शकतो? किंवा जर समजा तुम्हाला ते नोटीस आलं आणि ते तुम्ही स्वीकारलं आणि कोर्टातच गेला नाही तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो? आणि समजा तुम्ही ते नोटीस किंवा समन्स स्वीकारलं, कोर्टामध्ये हजर झाला, हजर होऊन तुम्ही तिथे वकील दिला आणि वकिलामार्फत वकीलपत्र हजर केलं, पण त्या केसमध्ये तुमचं म्हणणं दाखल केलं नाही तर त्याचा केसवर काय परिणाम होऊ शकतो? या दोन्ही दिवाणी आणि फौजदारी केसेसची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात, पण जरी आपण कोर्टाची पायरी चढायची नाही असं ठरवलं तरी देखील आपल्या समोरचा व्यक्ती ते आपल्याला करण्यास भाग पाडत असतो. त्याला कारणीभूत परिस्थिती म्हणजे त्यांनी आपल्यावरती केलेली केस. मग ती केस दिवाणी स्वरूपाची असो किंवा फौजदारी स्वरूपाची. दिवाणी केसेसमध्ये समन्स किंवा नोटीसची बजावणी ही बेलिफमार्फत होते आणि फौजदारी केसेसमध्ये समन्स किंवा नोटीसची बजावणी ही पोलिसांमार्फत होत असते. आता दिवाणी स्वरूपामध्ये जर समजा बेलिफ आपल्याकडे एखाद्या केसची नोटीस घेऊन आला आणि ती नोटीस घेऊन आल्यानंतर आपण जर घरी नसेल, परगावी असेल तर बेलिफ त्यामध्ये त्या रिपोर्टमध्ये तसं रिपोर्ट देत असतो की मी त्या व्यक्तीला नोटीस बजावणी करायला गेलो असता तो व्यक्ती बाहेरगावी गेल्याचे समजले किंवा तो आढळून आला नाही. असं जर रिपोर्ट बेलिफने कोर्टामध्ये दिला तर तुम्हाला कोर्ट फेर नोटीस काढून पुन्हा बजावणी करायला सांगतं. परंतु जर समजा तुम्ही घरी असाल आणि बेलिफ तुमच्या दारात आला आणि तुम्हाला नोटीस द्यायला लागला तर तुम्ही घाबरून किंवा इतर कारणास्तव जर तुम्ही ती नोटीस घेण्यास नकार दिला तर बेलिफ त्याच्या रिपोर्टमध्ये असं लिहितो की मी त्याला नोटीस बजावणी करायला गेलो असता त्या व्यक्तीने नोटीस घेण्यास नकार दिला किंवा समन्स घेण्यास नकार दिला. मग दिवाणी केसेसमध्ये ज्यावेळेस तुम्ही नोटीस किंवा समन्स घ्यायला नकार देता त्यावेळेस कोर्ट जनरल कॉजेस ॲक्टचे कलम सत्तावीस प्रमाणे तुम्हाला समन्सची बजावणी झालेली आहे असं गृहीत धरतं. म्हणजे ज्या अर्थी तुम्ही ती नोटीस घेत नाही किंवा त्यात काय लिहिलेलं आहे हे मजकूर पाहत नाही, त्या अर्थी तुम्हाला त्या नोटीसमध्ये काय आहे हे माहीत आहे असं कोर्ट गृहीत धरतं आणि तुम्हाला माहीत असून देखील तुम्ही कोर्टामध्ये आला नाही असं गृहीत धरून कोर्ट जनरल कॉजेस ॲक्टचे कलम सत्तावीस प्रमाणे तुमच्या विरुद्ध एकतर्फा दावी दावा सुनावणी लावत असतो. जर समजा आता तिसऱ्या कंडिशनमध्ये बेलिफ तुमच्या दारात आला, तुम्ही ती नोटीस घेतली पण कोर्टामध्ये गेला नाही तर काय होईल? अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस बेलिफ बजावणी झाला असा रिपोर्ट कोर्टाला देत असतं त्यावेळेस court notice जाऊनही जर तुम्ही किंवा समन्स जाऊनही तुम्ही कोर्टात आला नाही म्हणून कोर्ट तुम्हाला तुमच्यावर केलेले आरोप किंवा दे दिवाणी स्वरूपाचा जो केलेला दावा आहे तो तुम्हाला मान्य आहे. कारण एखाद्या व्यक्तीला आपण ज्यावेळेस एखादं आरोप करत असतो, ॲलिगेशन करत असतो आणि तो व्यक्ती जर गपचीप ऐकून घेतो, त्याला काही उत्तर देत नाही, याचा अर्थ ते आरोप ते तो दावा त्याला मान्य आहे असं गृहीत धरलं जातं. म्हणून जर समजा तुम्हाला नोटीस मिळालं आणि तुम्ही कोर्टामध्ये गेला नाही तर कोर्ट तुमच्या विरुद्ध एकतर्फा सुनावणीला केस लावत असतं.
त्यानंतर जी चौथी कंडिशन आहे की तुम्ही नोटीस घेतली, तुम्ही वकिलाकडे गेला आणि वकिलांना ते नोटीस दाखवली, त्या त्याप्रमाणे त्यांनी वकीलपत्र दाखल करून ते केसमध्ये हजर झाले आणि पुढची जी स्टेप असते ते दाव्याला म्हणणं देण्यासाठी असते. जर तुमच्या वकील साहेबांनी किंवा तुम्ही कोर्टामध्ये त्या दाव्याला म्हणणं दाखल केलं नाही तर तुमचं म्हणणं विचारात न घेता किंवा तुमचं म्हणणं काही नाही असं गृहीत धरून विना म्हणणं केस पुढं कोर्ट चालवत असतं आणि याचा तुमच्यावर दुष्परिणाम होऊ शकतो, तुमच्या केसवर दुष्परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या विरोधात निकाल देखील जाऊ शकतो. आता ह्या ज्या चार कंडिशन आहेत यामध्ये जर तुम्ही घडलं, अशा घटना घडल्या की तुम्ही नोटीस घेतलं नाही किंवा घेऊन गेला परंतु हजर झाला नाही किंवा हजर झाला परंतु वकिलामार्फत म्हणणं दिलं नाही, या गोष्टीमध्ये जर तुम्ही ह्या गोष्टी जर केल्या तर तुम त्याचा परिणाम हा तुमच्या विरोधात होऊ शकतो, केस तुमच्या विरोधात जाऊ शकते. त्यामुळं कधीही कोर्टाचं नोटीस मिळालं तर कोर्टामध्ये हजर राहा, वकील द्या आणि वकिलामार्फत तुमचं म्हणणं द्या. जर त्या केसमध्ये तुमच्यावर काही दुसरा म्हणजे तुमचं काही नुकसान होणार नसेल तर मात्र तुम्ही त्यामध्ये हजर नाही झाला किंवा म्हणणं नाही दिलं तरी चालू शकतं. यासाठी तुम्ही तुमच्या वकिलांचा सल्ला नक्की घ्या की याचा जर निकाल झाला तर याचा माझ्यावर काही परिणाम होऊ शकतो का, कारण काही वेळेस वादी हा तुम्हाला फॉर्मल पार्टी म्हणजे दाव्यात कुणाची उणीव राहू नये म्हणून केवळ त्याच्यावर काही आरोप नाही, त्यानं काही केलं नाही पण त्याला पार्टी केलेलं आहे असं सुद्धा होऊ शकतं. आता समजा फौजदारी प्रकरणामध्ये ज्यावेळेस तुम्हाला पोलिसांमार्फत नोटीस येतं की तुम्ही कोर्टामध्ये हजर राहा, आता तुम्ही जर कोर्टामध्ये हजर नाही राहिला, आता त्यामध्ये पण कंडिशन असते की तुम्ही बाहेरगावी असेल तर कोर्ट फेर नोटीस काढणार, पण तुम्ही हजर असाल आणि तुम्ही ते समन्स घेतलं नाही, सॉरी नोटीस घेतलं नाही तर पोलीस तसा रिपोर्ट देत असतात की यांनी घेतलेलं नाही. त्यावेळेस कोर्ट मग तुम्ही घेतला असेल किंवा घेऊन कोर्टामध्ये हजर नाही झाला, मग तुम्ही हजरच नाही कोर्टामध्ये झाला तर कोर्ट हे तुम्हाला वॉरंट काढत असतं. त्यामध्ये सुरुवातीला कोर्ट तुम्हाला बेलेबल वॉरंट काढत असतं आणि बेलेबल वॉरंट काढून देखील तुम्ही जर कोर्टामध्ये हजर नाही राहिला तर तुम्हाला नॉन बेलेबल वॉरंट काढ काढत असतं आणि नॉन बेलेबल वॉरंट काढल्यानंतर तुम्हाला पोलीस उचलून कोर्टामध्ये घेऊन जातात. त्यामुळं दिवाणी स्वरूपामध्ये जरी तुम्ही नोटीस नाही घेतली तरी त्याचा केसवर म्हणजे तुम्ही हजर राहणं अपेक्षित नाही. समजा हजर नाही राहिला तरी तुम्हाला काय कोणी उचलून नेणार नाही, पण केसचा निकाल विरोधात जाऊ शकतो. पण फौजदारी स्वरूपामध्ये तुम्हाला हजर राहावंच लागतं आणि जर तुम्ही हजर नाही राहिला तर तुम्हाला पोलीस उचलून घेऊन जातात. त्यामुळं जरी फौजदारी केसेसमध्ये एखादी नोटीस आली तर तुम्ही वकिलांचा सल्ला नक्की घ्या आणि अशाच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.